राज ठाकरेंची मिमिक्री करत सुषमा अंधारेंनी राज ठाकरेंना तुफान धुतलं. एकनाथ शिंदेंचं चुकलं असं म्हणता, मग त्याचं चुकलं तर त्याच्या घरी पन्नास वेळा उंबरा झिजवायला कशाला गेला? दरवेळेला बिनशर्त पाठिंबा देता, तुमची एवढी हिंमत नाही की मोकळीपणानं मैदानात यावं आणि लढावं आणि तुम्ही महाराष्ट्र जिंकायच्या बाता मारायच्या. अंधारेंनी राज ठाकरेंना मोक्कार धुतलं. माहीम विधानसभेचे ठाकरे गटाचे उमेदवार Mahesh Sawant यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा पार पडली. या सभेत सुषमा अंधारे यांनी केलेल्या भाषणाची महाराष्ट्रभर चर्चा सुरू आहे. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
एकनाथ शिंदेचं चुकलं, अहो मग त्याचं चुकलं तर त्याच्या घरी पन्नास वेळा उंबरा झिजवायला कशापायी गेलात तुम्ही? फक्त एवढ्यासाठी की तुमच्या राजपुत्राला इथं बिनविरोध लढता यावं म्हणून? आणि तुम्हाला वाटतं की तुम्हाला फार कळतं आणि तुम्हालाच महाराष्ट्राचा अभ्यास आहे. हे आव्हान बंद करा. ते सांगताहेत फक्त एकदा माझ्या हातात सत्ता द्या, फक्त एकदा. किती दिवस झाले, किती दिवस झाले देवा, मला महाराष्ट्राची सत्ता द्या, मी बदलतो. आपण सत्ता देण्यासाठी निवडणुका तर लढल्या पाहिजेत. आ तुम्ही दरवेळेला बिनशर्त सॉरी बिनशर्त पाठिंबा देणार दरवेळेला. अहो तुम्हाला तुमच्या एका लेकराच्या जागेसाठी सदा सरवणकरवर दबाव आणावा लागतो. तुमची एवढी हिंमत नाही की मोकळेपणाने मैदानात यावं आणि लढावं आणि तुम्ही महाराष्ट्र जिंकायच्या बाता मारायच्या. इथं अजून एक उमेदवार आहेत जे राजपुत्र आहेत आणि त्या राजपुत्र उमेदवाराच्या साठी नावात बाकी स्थान असलं तरी नसलं तरी जाऊ दे, पण नावात राज असणारी माणसं तिकडं सभा घेत आहेत. आणि मग त्या सभा घेणाऱ्या लोकांनी काल परवा कुठेतरी वरळी बोरिवली इकडे तिकडे जाऊन काही मुद्दे मांडले आणि ते म्हणाले मी माझ्या पोलीस भावांच्यासाठी उभा राहणार आहे. अच्छा, तुम्ही तुमच्या पोलीस भावांच्यासाठी उभं राहणार आहात. मग जेव्हा पोलिसांचा अपमान होत होता, पोलीस पत्नींचा अपमान होत होता, तेव्हा तुम्ही कृष्णकुंजच्या बाहेर का निघाला नाहीत, का बोलला नाहीत त्यावेळेला तुम्ही? जर पोलिसांच्या अपमानाबद्दल तुम्हाला इतकी काळजी वाटते तर पोलिसांचा धाक राहावा यासाठी तुम्ही का विशेष प्रयत्न केले नाही? काय केलं सत्ताधारी आमदारांनी? हा सदा सरवणकर, बोलायची इच्छा नसते ओ राव, म्हणजे काय मातोश्रीने ऐसे वैसो को दिया है, कैसे कैसो को दिया है. आयला ज्यांना कुणी गल्ली बोळात ओळखत नव्हता त्यांची वर्षा सह्याद्रीवर वावरण्याची ऐपत ज्या मातोश्रीने तयार केली त्या मातोश्रीवर उलटायची भाषा करतात. ज्या माणसाला मातोश्रीने नगरसेवक केलं, इथं महिला वॉर्ड होता, महिला वॉर्ड राखीव पडलाय म्हटल्यावर लगेच दुसऱ्या वॉर्डमध्ये गेला, तिकडच्याचं तिकीट कापलं, आमदारकीला आमच्या विशाखाताईंचं तिकीट कापलं.
ह्याला किती पदं द्यायची, किती भूक असावी माणसाला, किती भूक असावी. पण एवढी भूक असून सुद्धा भूक शमतच नाही. पोट किती मोठं, पोट शमतच नाही त्या सगळ्यांच्या सोबत. बरं, त्या सदा सरवणकरने जेव्हा हवेत गोळीबार केला तेव्हा तेव्हा कृष्णकुंजवाल्यांना का आठवण आली नाही बरं की लॉ अँड ऑर्डर बिघडत आहे हा, आणि सदा सरवणकरच्या विरोधात तुम्ही गुन्हा दाखल केला पाहिजे. राजसाहेब, अहो तेव्हा जर तुम्ही सदा सरवणकरच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी तत्परता दाखवली असती तर आज तुमच्या राजपुत्राच्या विरोधात त्याने फॉर्म भरायला इथं राहिला नसता. हे तुम्ही केलेलं पाप आहे. काय काय बोलतात माणसं, काय काय सांगतात. ते म्हणाले महाराष्ट्राचं राजकारण हे नाचवलंय, असा महाराष्ट्र नव्हता, हे महाराष्ट्राचं राजकारण कुणी खराब केलं? मग त्यांनी सांगायला सुरुवात केली, या महाराष्ट्रामध्ये तो अजित पवार उठतो, सकाळी सकाळी शपथविधी करतो, पुन्हा घटस्फोट घेतो, मग दुपारी. अरे हो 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 हो, कळलं आम्हाला. काय आवाज फक्त तुम्हालाच करता येतात का? मिमिक्र्या तुम्हालाच करता येतात का? हा, हमने अभी हमारे हुनर दिखाए कहाँ है? अरे दादा, तुम्हाला जर एवढं वाटत होतं की महाराष्ट्राचं राजकारण फार रसातळाला गेलेलं आहे आणि अजित पवारांचा पहाटेचा शपथविधी तुम्हाला खटकलेला आहे, दुपारचाही शपथविधी तुम्हाला खटकलेला आहे, तर हा शपथविधी ज्या माणसामुळे झाला, हा शपथविधी ज्या माणसामुळे झाला, जो माणूस आधी निवडणुकीच्या आधी सांगत होता सत्तर हजार करोड का सिंचाई का घोटाला, जो माणूस इथे सांगत होता सत्तर हजार कोटीचा घोटाळा केलेल्या अजित पवारला तर आम्ही सत्तेत आल्यावर चक्की पीसिंग पीसिंग अँड पीसिंग, अहो तोच माणूस पहाट पहाट किसिंग किसिंग अँड किसिंग करत होता. त्याच्यावर तुम्हाला बोलायचं सुचत नाही का? अजित पवारवर बोलायचं सुचतंय तुम्हाला, पण देवेंद्र फडणवीसांवर तुमची मेहरबानी कशासाठी? का ईडीची नोटीस वाचवण्यासाठी? म्हणजे आम्ही काय इतकेही दूधखुळे नाहीत, आम्ही काय धोत्रावर इन करत नाही का डोसक्याला गोड तेल लावत नाही. आम्हाला बी कळतंय की राव की तुमचं नेमकं काय चाललंय आणि काय नाही ते. महाराष्ट्राचं राजकारण रसातळाला चाललंय. होय, महाराष्ट्राचं राजकारण रसातळाला चाललंय. कुणी कुठेही जातो, कुणी कुठेही येतो, कुणी कुणाचं चिन्ह पळवतो. अच्छा, खरंच तुम्हाला असं वाटतंय कुणी कुणाचं चिन्ह पळवतो वगैरे आणि हे वाईट वाटतंय तुम्हाला? अव राज दादा, अव तुम्हाला जर एवढं वाईट वाटत असल तर मग ते चिन्ह पळवून, गद्दारी करून, कपट कारस्थान करून, जसं तुम्ही मुलाखतीत म्हणताय की मी कुणाचं काही पळवलेलं नाही, एकनाथ शिंदेचं चुकलं, अहो मग त्याचं चुकलं तर त्याच्या घरी पन्नास वेळा उंबरा झिजवायला कशापायी गेलात तुम्ही?
कशापायी? फक्त एवढ्यासाठी की तुमच्या राजपुत्राला इथं बिनविरोध लढता यावं म्हणून तुमच्या एका जागेसाठी सगळ्या जागेवरच्या मनसैनिकांचा बळी देऊन तुम्ही एक जागा वाचवायचा प्रयत्न करता आणि तुम्हाला वाटतं की तुम्हाला फार कळतं आणि तुम्हालाच महाराष्ट्राचा अभ्यास आहे. हे आव्हान बंद करा. ते सांगताहेत फक्त एकदा माझ्या हातात सत्ता द्या, फक्त एकदा. किती दिवस झाले, किती दिवस झाले देवा, हजारो ख्वाहिशें ऐसी है की हर ख्वाहिश पर दम निकले. म्हणजे ते एक फार चांगली ओळ आहे बरं का. जो पूरी न हो सकी वो आस हूं मैं, जो पूनम न पा सकी वो रात हूं मैं, जिंदगी कहकर न इसे रुसवा कर, जो बिन कफन के चली वो लाश हूं मैं. किती वेळा किती वेळा म्हणायचं की मला महाराष्ट्राची सत्ता द्या, मी बदलतो. दादा, अहो तुम्हाला महाराष्ट्राची सत्ता बी द्यायचं ठरवू हो. अहो पण सत्ता देण्यासाठी निवडणुका तर लढल्या पाहिजेत. आ तुम्ही दर वेळेला बिनशर्त सॉरी बिनशर्त पाठिंबा देणार दर वेळेला, कसं काय बरं, कसं व्हायचं? त्यासाठी निवडणुकीच्या रिंगणात तर उतरावं लागेल ना. अहो तुम्हाला तुमच्या एका लेकराच्या जागेसाठी सदा सरवणकरवर दबाव आणावा लागतो. तुमची एवढी हिंमत नाही की मोकळेपणाने मैदानात यावं आणि लढावं आणि तुम्ही महाराष्ट्र जिंकायच्या बाता मारायच्या. राजसाहेब, तुमचं राजकारण महाराष्ट्राला कळलंय. तुमचं राजकारण हे महाराष्ट्र हिताचं नाही, ते फक्त उद्धव ठाकरे यांचा द्वेष करणे आणि त्या द्वेषापुरतंच मर्यादित आहे. त्याच्या पलीकडे तुमचं राजकारण जात नाही, त्याच्या पलीकडे तुम्ही काहीच बोलू शकत नाही. काल परवा ते भाषणात सांगत होते, आत्ताही सांगतील ते, आत्ताही कदाचित बोलतच असतील. आणि सगळे कॅमेरेवाले, राजसाहेब काय बोलतात याकडे महाराष्ट्राचं लक्ष. अरे कुणाचं लक्ष नसतंय, कुणाचं लक्ष नसतंय, काय घेणं आहे कुणाला, हा किसमे गलबला, काय घेणं देणं आहे कुणाला? काय बोलणार, हे महाराष्ट्राची उत्सुकता आहे, महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. आणि मग महाराष्ट्राने ते काय बोलणार, हे कोळीवाडे आपले कसे काय राखायचे असतात, सगळे कोळीवाडे आपण राखले पाहिजेत. कोळीवाड्यातल्या लोकांनो, हे माझ्या कोळी बांधवांनो, मी तुम्हाला सांगतोय काय की तुमचा शत्रू समुद्रातून येणार नाहीये, तुमचा शत्रू जमिनीवरून येणार आहे. कुठं सांगतायत? सभांमधून. दादा, अहो शत्रू जमिनीवरून येणार हे ठीक आहे, पण तो कोण आहे त्याचं नाव घ्यायची हिंमत करा की की त्या शत्रूचं नाव अदानी आहे हे का छाती ठोकपणे सांगत नाही?
त्या शत्रूचं नाव अदानी आहे आणि अदानी नावाचा शत्रू हा इथे शिंदे फडणवीसांनी पायघड्या टाकत बोलावून घेतलाय. यावरती छाती ठोकपणे कधी बोलणार आहात? आणि जर तुम्ही इतके कन्फ्यूज असाल, ते म्हणतात ना काहीतरी, काय ते शोलेमधला डायलॉग, कहना क्या चाहते हो, कहना क्या चाहते हो, या इतक्या संभ्रमित अवस्थेत जर तुम्ही असाल तर मतदारांनी तुमच्या कुठल्या भूमिकेचा म्हणून कुठल्या भूमिकेला स्वीकारत तुम्हाला मतं द्यायची बरं? पुण्यामध्ये पोलीस अधिकाऱ्यावर कोयता गँगने वार केला. कुठे होतात मिस्टर राज आपण? जेव्हा कोयता गँगने पोलीस अधिकाऱ्यांवर वार केला त्यावेळेला कोण बोलायला आलं तिथे? मग ते म्हणाले एक आंदोलन दाखवा तुमचं, एक आंदोलन, जे काही केलं ते मनसेनं केलं. कोणतं आंदोलन केलं तुम्ही? मूळ धारावीकरांना विस्थापित करण्याचा डाव जेव्हा अदानीने घातला त्यावेळेला त्या मूळ धारावीकरांच्या मदतीला तुम्ही कधीतरी धावून गेलात का? मूळ धारावीकरांच्या मदतीला धावून गेले ते पक्षप्रमुख सन्मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे. तुम्ही नाहीत धावून गेलात. जेव्हा बदलापूरचं आंदोलन झालं आणि बदलापूरमध्ये आमच्या सगळ्या पालकांवरती लाठी हल्ले झाले, वामन म्हात्रे सारखा एक फडतूस माणूस आमच्या महिला पत्रकार भगिनीबद्दल अर्वाच्य पद्धतीने बोलला आणि त्याच्यावरती त्याच्यावरती पोलीस कंप्लेंट झाली पाहिजे म्हणून सात तास मी पोलीस स्टेशनला उन्हात थांबले होते. तेव्हा तुम्ही नव्हतात राजदादा तिथे, तेव्हा माझा शिवसैनिक लढत होता रस्त्यावर, तेव्हा तुम्ही नव्हतात. तुम्ही बोललाच नाहीत की अरे तो आपटे अजूनही सापडत का नाही यावर तुम्ही एका चकार शब्दाने बोलला नाहीत. जेव्हा तिथे आमच्या छत्रपती शिवरायांचा पुतळा पडला, महाराष्ट्राचा आराध्य आमच्या श्वासाश्वासात, आमच्या धमन्या धमन्यामध्ये, रक्ताच्या थेंबा थेंबामध्ये ज्या छत्रपती शिवरायांचा वसा आणि वारसा आहे त्या शिवरायांचा पुतळा पडला तेव्हा राजसाहेब आदल्या दिवशी तुम्ही आदित्य दादांना बघितलं आणि मग तुम्हाला अचानक जाग आली आणि मग तुम्ही तिकडे जायला प्रस्थान केलं. पण तिथलं आंदोलन, तो प्रश्न उचलला तो आमचा निष्ठावंत शिलेदार आमदार वैभव नाईक यांनी. तुम्ही नव्हतात तिथे, तुम्ही कुठल्या आंदोलनाबद्दल बोलताय? मग ते म्हणाले मी टोल नाका बंद केला. अरे काय, कुठला टोल नाका बंद केला? मुंबईतले? अरे लुटून खाल्लं सगळ्या टोलवाल्यांनी, लुटून लुटून खाल्लं, पोटा फुटायची वेळ आली, कार्यकाल संपत आला, ते टोल नाके बंद झाले. जर तुमच्यात एवढी हिंमत असेल, होय मी मागेही सांगितलं आणि पुन्हा एकदा सांगते, तुमच्या बिल्डिंगच्या आजूबाजूचे लोक तुम्हाला घाबरत असतील, सुषमा अंधारे घाबरत नाही तुम्हाला.
जर तुमच्यात हिंमत असेल आणि टोल नाके तुम्हाला बंद करता येत असतील तर जरा जो सदोष समृद्धी हायवे बनवला गेला आणि घाईघाईत बनवलेल्या समृद्धी हायवेवर आतापर्यंत शेकडो जीव गेले, त्याच्यावर जो आम्हाला साधारण हजार रुपयापेक्षा जास्त टोल द्यावा लागतो ते टोल नाके बंद करून दाखवा. जर हिंमत असेल तर मुंबई नाशिक मार्गावरचे टोल नाके बंद करून दाखवा. जर हिंमत असेल तर पुणे बेंगलोर मुंबई बेंगलोर हायवेवरचे सगळे टोल नाके बंद करून दाखवा. मग आम्ही तुमची पाठ थोपटतो आणि आम्ही पण तुमच्या सोबत येतो. कुणाला उगाचच फुशारक्या, उगाच मिशीवर तांदूळ ठेवून क्या खाए तो बिर्याणी खाए, ऐसे नहीं जमता भैया, ऐसे नहीं जमता. आपको अगर लगता होगा कि लोगों को नहीं समझता और मैं ऐसे लोगों को येड़ा बनाऊंगा तो लोग येड़े बनने को बिल्कुल तैयार नहीं है. महाराष्ट्राची जनता, इथला शिवसैनिक जागरूक आहे, सजग आहे, त्याला चांगलं काय वाईट काय कळतं. आणि होय, तुमच्या राजपुत्राबद्दल अर्थात Amit Thackeray यांच्याबद्दल आमच्या मनात सदिच्छा आहेत, फार सदिच्छा आहेत. त्यांचं चांगलंच व्हावं, पण त्यांचं चांगलं व्हावं ही सदिच्छा बाळगणं वेगळं आणि माहीम मतदारसंघाचा विकास होण्यासाठी एक दमदार सक्षम नेतृत्व मागणं ही भूमिका मांडणं वेगळं. त्यामुळे आम्हाला तुम्ही जरी वाईट चिंतलं, तुम्ही जरी जाणीवपूर्वक ठरवून वरळीत जाऊन सभा घेतल्या तरी आम्ही वाईट चिंतणारे नाहीत. आम्ही फक्त एवढंच सांगू शकतो तुम्हाला की तुम्ही एका एका सीटसाठी अख्ख्या सगळ्या जागांचा जेव्हा बळी देता आणि त्या जागांचा बळी देऊन तरीही तुम्हाला विश्वास येत नाही. एकीकडे आम्ही लढत असताना सांगतो की आमच्या समोर कुणाला उभं करायचे ते उभं करा. हे संदीप देशपांडे बिशपांडे आम्ही तर ते सोडा, यायला साधी एकशे एकोणपन्नासची नोटीस आल्यावर पळून जाणारा माणूस काय बोलायचं, सोडून देते. पण आम्ही म्हणालो की तुम्ही शायना एनसीला उभं करा की अजून कोणाला उभं करा, आम्हाला फरक पडत नाही. आम्ही ठामपणे लढू, आम्ही कुणाच्याही उंबऱ्यावर गेलो नाही. तुमच्या स्टाईलमध्ये सांगायचं झालं तर घ्या ना फॉर्म परत, घेता का फॉर्म परत? घ्या ना, लेकरू आहे माझं, पहिल्यांदाच उभं राहिले, पहिल्या पहिल्यांदा, पहिलं प्रेम, पहिली भेट, पहिली निवडणूक, पहिला उमेदवार, घ्या ना. आम्ही गेलो नाही कुणाच्या दारात. आम्ही ठामपणे सांगितलं की वरळीत कुणीही ताकदीचा उभा राहू देत, आम्हाला आमच्या कर्तृत्वावर, आमच्या कामावर, आमच्या विचारधारेवर विश्वास आहे की वरळीची निवडणूक आम्ही ताकदीने निवडून दाखवू, जिंकून दाखवू. आम्ही तुमच्यासारखी सहानुभूतीची भीक मागत बसलो नाही.
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.